संजय शिरसाटांनी ठाकरेंच्या पदाधिकाऱ्याला धमकी दिली आहे. मस्ती आली का म्हणत पदाधिकाऱ्याला शिवीगाळ केली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील ही घटना आहे. शिंदे गटाचे आमदार नेते संजय शिरसाट यांनी ही शिवीगाळ केल्याची माहिती समोर येते आहे. संजय शिरसाटांना मतदार घरी बसवतील असं अंबादास दानवे यांनी त्यानंतर वक्तव्य केलंय. तर संभाजीनगरमध्ये हा संपूर्ण प्रकार घडलाय. संभाजीनगरमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे संजय शिरसाट यांनी ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना शिवीगाळ केल्याचा व्हिडिओ समोर आला. त्यानंतर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी या संदर्भात संजय शिरसाट यांच्यावर टीका सुद्धा केली आहे.
प्रत्यक्षात उमेदवारांनी काम करणाऱ्या कार्यकर्त्याला धमक्या देणे, याला पोलीस काय पावलं उचलतात? तर पोलीस सुद्धा मला असं वाटतं शेपूट घालून बसलेले दिसतात संभाजीनगरातले. आणि संजय शिरसाटांच्या पायाखालची वाळू आता पूर्ण घसरलेली, म्हणून परवा पैसे वाटताना पकडले, अं, त्याच्या आधी काहीतरी शाई लावताना, नंतर कालीचरण त्यांचा चांगला प्रचार करून गेले कालीचरण महाराज, आणि आता कार्यकर्त्याला शिवीगाळ. मला वाटतं त्यांना बाय बाय करण्याची वेळ मतदारांनी आलेली आहे. मतदार त्यांना चांगल्या पद्धतीने बाय बाय करतो.